नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपल्याला महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्याने बघायचे आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एकूण 6 राष्ट्रीय उद्याने आहेत. तर बघा, पहिलं संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बघूया. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान जे आहे ना, हे मुंबई उपनगरमध्ये स्थित आहे. मुंबई उपनगरमध्ये. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, याचे क्षेत्रफळ जे आहे ना ते आहे 87 चौरस किलोमीटर क्षेत्रफळ, बरोबर 87 चौरस किलोमीटर. ठीक आहे, तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान तर कुठं आहे? मुंबई उपनगरला आहे. आणि याचे क्षेत्रफळ बघितले तर 87 चौरस किलोमीटर. ठीक आहे, तर आता आपण दुसरं बघूया. दुसरं बघूया चांदोली राष्ट्रीय उद्यान. याच्यासाठी आपल्याकडे छोटी हिस्ट्री आहे. चांदोली राष्ट्रीय उद्यान, चांदोली राष्ट्रीय उद्यान. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे जे चांदोली राष्ट्रीय उद्यान आहे ना, हे 2 ते 3 जिल्ह्यांच्या बाउंड्रीवर आहे. तर बघा याच्यासाठी ट्रिक आहे. तर बघा SRK, S चा स्क्वेअर म्हणजे सांगली सातारा, सांगली सातारा, आर वरून रत्नागिरी आणि के वरून कोल्हापूर. ठीक आहे, आणि त्याचे क्षेत्रफळ आहे ना ते 317 चौरस किलोमीटर आहे. क्षेत्रफळ 317 चौरस किलोमीटर. ठीक आहे, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, चांदोली राष्ट्रीय उद्यान हे स्थित आहे सांगली, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर यांच्या जे बाउंड्रीवर आहे ना, हे ते चांदोली राष्ट्रीय उद्यान यांच्या या जिल्ह्यांच्या बाउंड्रीवर आहे. आणि क्षेत्रफळाचा जर विचार केला तर 317 चौरस किलोमीटर. क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रातील 2 नंबरचं सर्वात मोठं आहे. ठीक आहे, तर 3 नंबर बघूया.
तर बघा 3 नंबर बघूया आपण या गोंदिया. आता गोंदिया राष्ट्रीय उद्यान, सॉरी नवेगाव किंवा नागझिरा. कंबाईनला याच्यावर पण क्वेश्चन विचारलेला आहे, नवेगाव नाही तर नागझिरा. नागझिराचं हे नाव आहे ना, हे लक्षात ठेवायचा पण प्रयत्न करा. गोंदियामध्ये स्थित आहे. ठीक आहे, तर हे आहे गोंदियामध्ये. चौथं बघूयात आपण, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान म्हणजेच गुगामल राष्ट्रीय उद्यान. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण गुगामल राष्ट्रीय उद्यान बघणार आहोत. गुगामल राष्ट्रीय उद्यान जे आहे अमरावतीमध्ये स्थित आहे. अमरावती. याचं जे क्षेत्रफळ आहे ना हे आहे 90 × 90 म्हणजेच 361 असं आपण लक्षात ठेवू शकतो. इथे आहे ना या राष्ट्रीय उद्यानामध्ये रानगवे, रानगवा आणि उडत्या खारी मॅक्झिमम आढळतात. ठीक आहे, याच्यामध्ये अमरावतीमध्ये स्थित आहे. 361 चौरस किलोमीटर क्षेत्रफळ आहे आणि रानगाव आणि उडत्या खारी याच्यामध्ये आढळतात. आता बघा ताडोबा राष्ट्रीय उद्यान. ताडोबा चंदोबा, ताडोबा चंदोबा याच्यावर आपण चंद्रपूर असं लक्षात ठेवू शकतो. चंद्रपूरला स्थित आहे आणि सर्वात प्रथमतः जे स्थापन झालेलं आहे ते ताडोबा राष्ट्रीय उद्यान झाले आहे. सर्वात प्रथम स्थापन. सर्वात प्रथमतः हे स्थापन करण्यात आलेले आहे. ठीक आहे, आणि आता एक राहिलेलं पेंच, लास्टचं पेंच नागपूर. नाग पाहिल्यानंतर आपण पेंच, ठीक आहे, पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान. आणि जर विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.